नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आजची सभा, या सभेला उपस्थित महाराष्ट्राचे नेते राजू शेट्टीजी, या तालुक्याचे नेते गणपतराव दादा, आमचे उमेदवार सुदर्शन कदम, त्याचबरोबर अनिता अशोक कोळेकर आणि तरुण उमेदवार संतोष जाधव आणि जमलेले नागरिक बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र. बराच वेळ आपण वाट बघायला लागलाय. आम्ही सकाळपासून प्रचारात आहे, त्यामुळे याला उशीर झाला. परंतु आता मागच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे अशोकरावही बोलले की या परिसरातल्या अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्धपणे काम करणं ही उद्याच्या काळात काळाची गरज असणार आहे आणि तो शब्द देण्यासाठी आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. उमेदवार या दोन्ही उमेदवार सक्षम आहेत, चांगले आहेत आणि अशोकराव म्हणले तसं नऊ वर्ष झालं निवडणुका होऊन, कारण की आता सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला नसता की निवडणुका घ्या म्हणून, तर आम्ही नगरपालिकेला मतदान करायचा विसरलो बी असतो. कारण की पाच वर्षानं निवडणुका होत आहेत. लोकांना वाटतं की निवडणुका आता पाच वर्षानं आहे. आम्ही विधानसभा, लोकसभा सगळ्या निवडणुका बघितल्या, परंतु नगरपालिकेची होतच नव्हती, सुप्रीम कोर्टामुळे झाली. आणि म्हणून आता आपली नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की ही अवस्था आज या या भागातली अवस्था आहे, ती अवस्था सत्ताधाऱ्यांनी का सुधारली नाही, सत्ताधारी मंडळींनी या सगळ्या गोष्टीचं लक्ष का दिलं नाही, याचं उत्तर त्यांच्याकडून मागणं गरजेचं आहे. मला तर वाटतंय सत्ताधारी मागच्या सत्ताधारी लोकांना जे सत्तेत बसले होते त्यांना मत मागायचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. कारण की या भागाचा अविकास, अशोकराव तुम्ही जे मुद्दे मांडले की पान लाईटचा विषय, संतोषनं काही मुद्दे या ठिकाणी मांडले, हे सगळे मुद्दे सुटलेले नाही आणि म्हणूनच सोडवायसाठी म्हणून आम्ही या आघाडीमार्फत तुमच्या समोर त्या ठिकाणी आलेलो आहोत. जयसिंगपूरला शाहू महाराजांचा वारसा आहे आणि या जयसिंगपूरला पुन्हा चांगलं रूप देण्यासाठी, या जयसिंगपूरमध्ये एक चांगलं वातावरण करण्यासाठी ताकदीनं आपण आमच्या जे कबशी चिन्ह आहे, दोन मशीनवर कबशी आहे, एका मशीनवर देखील मला वाटते कबशीच या ठिकाणी. त्यामुळे इथल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, जिथं कबशी दिसल तिथं आपण बटन दाबा. जे संतोषनं प्रॉब्लेम सांगितले, अशोकरावनी अडचणी सांगितल्या, ते सोडवण्यासाठी गणपतराव दादा आणि राजू शेट्टी कुठेही कमी पडणार नाही. त्यांना काय अडचण आली तर आम्ही देखील निश्चितपणे मदतीचा हात देऊ, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. एकच दिवस राहिलाय, कारण की अजून दोन सभा घेऊन हातकणंगल्याला मला सभेला जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण ताकदीनं या दोन उमेदवारांच्या पाठीशी राहा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.